मित्रांनो, आपण पाहतात SR news. मी डॉक्टर श्यामसुंदर रत्नापारखी. असं म्हणतात की संकटामध्ये मार्ग शोधावा लागतो आणि हे खरं आहे. जगभरामध्ये एक ट्रम्प नावाचं संकट सध्या फिरत आहे किंवा घोंघावत आहे आणि हे अनेक संकटांना आमंत्रण देत आहे आणि त्यात भारत हा त्याचा मोठा शिकार झालेला आहे. का तर उगवती अर्थव्यवस्था असल्यामुळं आणि लोकसंख्या मोठी असल्यामुळं ही बाजारपेठ आपल्याला मिळावी यासाठी अमेरिका धडपडत आहे. कारण डोनाल्ड ट्रम्प हे व्यावसायिक असल्यामुळं त्यांचं सतत व्यवसायाशी संबंधित डोकं चालत आहे आणि ही मोठी बाजारपेठ आपण काबीज करू असं त्यांना वाटतं आहे. त्यामुळे त्यांनी वेगवेगळ्या मार्गाने भारताला अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी दोनदा 25-25% टॅरिफ लावून भारतातून निर्यात होणाऱ्या मालावर 50% आयात कर लावल्यामुळं साहजिकच भारताचा व्यापार थोडा अडचणीत आलेला आहे. पण म्हणतात ना, संकटामध्ये संधी शोधावी लागते. ज्यावेळी टॅरिफ लागू केलं 50%, त्याच दरम्यान चीन आणि रशियाने आपली आपली बाजारपेठ भारतीय मालासाठी खुली करण्याचं आश्वासन दिलं आहे. त्याचबरोबर अनेक राष्ट्रसुद्धा भारतासाठी धावून आले आहे. पण एवढ्यावर ही बाजारपेठ काबीज करणं किंवा हे करणं अमेरिकेला थोडंसं जड गेलं. भारत त्यांच्यासमोर झुकला नाही. त्यामुळं आता अजून एक नवीन संकट अमेरिकेने भारतासमोर उभं केले आहे. असे दोन संकट आहेत. त्यातलं पहिलं संकट म्हणजे H1B visa. भारतातले जे व्यावसायिक आहेत, उदाहरणार्थ IT professional असेल, डॉक्टर्स असेल, इंजिनियर असतील किंवा स्किल वर्कर्स असतील, जे अमेरिकेत जाऊन आपलं स्वप्न साकार करण्यासाठी जातात आणि काम करतात, त्यांना आता तिथं राहण्यासाठी $1 लाख म्हणजे जवळपास 88,000 रुपये एवढं त्या विजासाठी द्यावे लागणार आहे. मग जे कोणती कंपनी किंवा जे कोणी त्या ठिकाणी हा विजा घेऊन जाईल त्यांना हे भरावं लागणार आहे. आणि हे संकट घोंघावत समोर आल्यानंतर ताबडतोब जर्मन हे राष्ट्र भारतासाठी धावून आलं आहे.
ट्रम्प यांनी ही घोषणा केल्यानंतर भारतातील जर्मनचे राजदूत यांनी भारतीयांसाठी आमची बाजारपेठ खुली आहे, IT क्षेत्र असेल किंवा प्रोफेशनल क्षेत्र असेल, या क्षेत्रातील लोकांनी जर्मनमध्ये येऊन आपला रोजगार किंवा नोकरी करावी, त्यांना जर्मन नागरिकत्व लगेच दिलं जाईल, कोणतंही बंधन ठिकाणी जर्मन राष्ट्र घालणार नाही. या जर्मनमध्ये या स्थायिक व्हा आणि प्रगतीचा मार्ग शोधा, असं जर्मनने ऑफर दिल्याबरोबर अनेक राष्ट्र देशसुद्धा समोर आले आहे. जसं की कॅनडा आहे, फ्रान्स आहे, स्वित्झर्लंड आहे आणि इतर राष्ट्रसुद्धा या ठिकाणी समोर आले, ज्यांनी भारतीय IT क्षेत्र प्रोफेशनल्स किंवा इतर क्षेत्रातील जे कौशल्य विकास आहे, जे स्किल वर्कर आहेत, त्यांनासुद्धा या ठिकाणी येण्याचं आमंत्रण दिलं आहे. त्यामुळे साहजिकच एक दर्जा बंद झाला की दुसरा दर्जा उघडतो असं जर म्हणतात ते या ठिकाणी दिसून आलं आहे. आता दुसरं संकट म्हणजे अमेरिकेने भारतीय औषधांवर 100% आयात कर म्हणजे टॅरिफ लागू केलेला आहे. त्यामुळे साहजिकच भारताच्या फार्मास्युटिकल्स इंडस्ट्रीला मोठा फटका बसणार आहे आणि औषधांची जे आपण निर्यात करतो त्यालासुद्धा अमेरिका ते माल किंवा तो औषधं अमेरिकेमध्ये महाग होतील. पण एवढ्यावरच हे थांबणार नाही आहे, अजून काही काही नवीन नवीन संकटं भारतासमोर येणार आहे. याचं एकमेव कारण म्हणजे अमेरिकेतले उत्पादन भारतीयांनी घ्यावे, विशेषतः इंधन तेल, संरक्षण सामग्री आणि इतर भारतीयांनी घ्यावे. कृषी बाजारपेठ भारताची अमेरिकेसाठी ओपन करावी, खुली करावी, यासाठी हा सगळा दबाव आणला जात आहे. आणि त्यांचे जे स्टेट सेक्रेटरी आहेत, म्हणजे जे मंत्री आहेत, ते वारंवार काही काही ठिकाणी ते बोलूनसुद्धा दाखवत आहेत. म्हणजे अमेरिका भारताला अडचणीत आणण्यासाठी अनेक उपाय आता या ठिकाणी करणार आहे. पुढचे 4 वर्ष किंवा अजून 3 वर्ष हे संकट ट्रम्प नावाचं जगभराच्या मानगुटीवर बसणार आहे किंवा घोंगवत राहणार आहे. त्यामुळे संकटामध्ये नवीन संधी शोधणं हे आता भारतीयांना क्रमप्राप्त झालं आहे किंवा त्या दृष्टिकोनातून पावलं उचलणं गरजेचं आहे. अनेकांचं स्वप्न असतं की USमध्ये म्हणजे अमेरिकेमध्ये जाऊन आपण उद्योगधंदे करून आपण संपत्ती मिळवू आणि आपली लाईफस्टाईल किंवा जीवनशैली अतिउच्च स्थानावर नेऊ. किंवा USमध्ये जायचं खूप जणांचं स्वप्न असतं, पण त्याला आता ब्रेक लागणार आहे. त्यामुळे आता नवीन नवीन देश आपण शोधलं पाहिजे, विशेषतः युरोप खंडामध्ये. युरोप खंडामध्ये 27 राष्ट्रांचा हा समूह जो आहे त्यामध्ये वन विजा पॉलिसी आहे. तुम्ही कोणत्याही एका राष्ट्रामध्ये जर काम करत असाल, त्या राष्ट्राचा विजा घेतला तर बाकीच्या 26 राष्ट्रामध्ये तुम्हाला फिरता येतं, राहता येतं किंवा काही गोष्टी तिथं तुम्ही व्यापार करू शकता किंवा काही पर्यटनासाठी जाऊ शकता. त्यामुळं युरोप खंडाकडे आता आपण वळलं पाहिजे. तसंच आफ्रिका खंड आहे, उत्तर आफ्रिका खंड आहे, दक्षिण आफ्रिका खंड आहे, उत्तर अमेरिका खंड आहे, असे अनेक आहेत जे ऑस्ट्रेलिया खंड आहे. ऑस्ट्रेलियासुद्धा या ठिकाणी भारतीयांना मदत करू शकते. त्यामुळे अमेरिका ही एकमेव बाजारपेठ नाही किंवा एकमेव राष्ट्र नाही, त्याच्या पुढचंसुद्धा राष्ट्र आहे जिथं आपण आपलं कौशल्य दाखवू शकतो आणि माल विकू शकतो, नवीन बाजारपेठ मिळू शकतो. तेव्हा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि.